नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही बाथरूममध्ये असतात. शॉवर सुरू असतो आणि दोघांची सुद्धा एकत्र आंघोळ सुरू असते. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेलेले असतात. अचानक कृष्णा बहाणावर येते आणि म्हणते, दुष्यंत सरकार माझ्याकडे काय पाहत बसलाय, लवकर हा पाऊस बंद करा, मला थंडी वाजतेय. दुष्यंत म्हणतो, याला पाऊस नाही म्हणत, हा शॉवर आहे शॉवर. साधा शॉवर आणि पावसातला फरक सुद्धा कळत नाही का? नॉक बंद केला ना की हा तुझा पाऊस म्हणजे शॉवर बंद होईल. मग कृष्णा म्हणते, करा ना तुमचं काय ते नॉक काय तर बंद, मला थंडी वाजते. दुष्यंत हा नॉक बंद करतो आणि शॉवरचं पाणी थांबतं. दुष्यंत कृष्णावर चिडूनच म्हणतो, मी गावातली आहे, मला नांगर चालवता येतो, मला हे करता येतं, मला ते करता येतं असं बोलते आणि साधं तुला शॉवरचा नॉक सुद्धा बंद करता येत नाही का? तर कृष्णा म्हणते, तुमचं ते नॉक का काय ते खराब आहे, त्यामुळे ते बंद होत नव्हतं. दुष्यंत चिडूनच म्हणतो, ए माझ्या रूम मधील कोणत्याही वस्तूला फॉल्टी वगैरे नाही म्हणायचं, खरी फॉल्टी तर तू आहेस, सगळं काही बिघडलंय तुझं. कृष्णा चिडूनच म्हणते, फॉल्टी म्हणता का मला? अहो खरे फॉल्टी तर तुम्ही आहात आणि इंग्लिशमध्ये मला शिव्या नाही हसडायच्या. दुष्यंत म्हणतो, शिव्या नाही देते आणि मी फॉल्टी वाटतोय का तुला? खरी फॉल्टी तर तू आहेस, तुला काहीच येत नाही, सगळं काही बिघडलंय तुझं, एकदम डिस्कस्टिंग आहे डिस्कस्टिंग. कृष्णा आणखीनच चिडते आणि म्हणते, ओ बुंगाट पाहुणं, मला इंग्रजीत शिव्या देताय का तुम्ही? थांबा, एक दिवस मी सुद्धा इंग्रजीतल्या शिव्या शिकेन आणि मग तुम्हाला कळेल की मला सुद्धा शिव्या देता येतात. दुष्यंत म्हणतो, शिव्या नाही देते मी, तुला काही समजत नाही, तू जा तिकडे. कृष्णा खूपच चिडते आणि पुन्हा एकदा शॉवर सुरू करते आणि दुष्यंतला शॉवर खाली पकडते. दुष्यंत म्हणतो, वेडबीड लागलंय का तुला? शॉवर कशाला सुरू केला? सकाळ सकाळी मला अंघोळ घालतेस का? आजारी पडेल ना मी, असं म्हणून तो शॉवर बंद करतो. दोघंही एकमेकांवर खूपच चिडलेले असतात, भांडण करत असतात, त्यांची बाचाबाची सुरू असते. त्यानंतर दोघेही बाथरूमच्या बाहेर येतात. दोघांचेही कपडे ओले झालेले असतात आणि ते पूर्णपणे भिजलेले असतात. आणि त्याच वेळेस दुष्यंतला समोर मैनावती दिसते. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकत्र बाथरूम मधून बाहेर आले. दोघेही भिजलेले आहेत. हे पाहून मैनावतीला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि ती मनात विचार करून म्हणते, बाळजाबाईची सून तर चांगलीच रोमॅन्टिक दिसते, एकत्र नवऱ्याबरोबर अंघोळ करतीये, बाळजाबाईला ही बातमी द्यायलाच हवी. आणि ती दुष्यंतला म्हणते, वा दुष्यंत, लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी बाथरूम मध्ये एकत्र आंघोळ केली का?
याचा अर्थ वर्षभरात घराचं गोकुळ होईल असं दिसतंय. दुष्यंत म्हणतो, काकी काही काय बोलतीयस, अगं बाथरूमचा नॉक खराब झाला होता, तिला बंद करता येत नव्हता म्हणून मी तिला मदत करायला गेलो आणि मी सुद्धा भिजलो. तर मैनावती म्हणते, हो माहिती आहे, आम्ही सुद्धा नवीन नवीन लग्न केलंय, हे सगळं काही मला सांगायची गरज नाहीये. आणि ती कृष्णाला म्हणते, अगं बाई लवकर आवर ना, खाली सगळे तुझी वाट पाहतायत, किती उशीर झालाय पाहिलाय का? कृष्णा म्हणते, हो काकीसाहेब मी आवरते. आणि ती लगेचच मैनावतीला जायला सांगते. मैनावती या दोघांकडे स्माईल करून बघते आणि तिथून निघून जाते. कृष्णाला काही समजत नाही. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार काकी साहेबांनी असं का केलं? दुष्यंत म्हणतो, ते तू जाऊ दे आणि आता लवकर जा आणि अंघोळ करून घे. तर कृष्णा म्हणते, आता कसली अंघोळ बाकी आहे, झाली माझी अंघोळ, आता मला फक्त कपडे बदलायचे. दुष्यंत म्हणतो, मग कपडे बदलू नये, मी सुद्धा ओला झालोय ना, मलाही थंडी वाजतेय, मला सुद्धा कपडे बदलायचे. तर कृष्णा म्हणते की ठीक आहे, एवढं ओरडायची काही गरज नाहीये. आणि कृष्णा बाथरूम मध्ये कपडे चेंज करण्यासाठी जाते. दुष्यंत चिडूनच म्हणतो, काय करावं या मुलीचं, सकाळ सकाळी मला भिजवून टाकलं, थंडी वाजते मला, सकाळी सुद्धा एवढ्या भल्या पहाटे ही मुलगी मला काही चैन पडू देत नाही. कृष्णा बाथरूम मध्ये असते, ती कपडे चेंज करते आणि दुष्यंत तिला आवाज देतो, झालं का तुझं, चल लवकर, मला सुद्धा कपडे चेंज करायचे. कृष्णा म्हणते, हो उघडते. ती दरवाजा उघडते तर दुष्यंत आतमध्ये येतो. कृष्णा त्याच्यावर हसू लागते. दुष्यंत चिडूनच म्हणतो, ए माझ्यावर हसायचं नाही बरं का, आणि तू माझ्या रूम मध्ये आहे एवढं लक्षात ठेव. कृष्णा म्हणते, आधी स्वतःला सावरा, असं म्हणून ती बाथरूमच्या बाहेर पडते. दुष्यंत सुद्धा चेंज करतो. कृष्णा भक्तीच्या रूम मध्ये येते. भक्ती अजूनही झोपलेली असते. जयकांत जयकांतने औषध दिल्यामुळे ती बेशुद्ध पडलेली असते. कृष्णा म्हणते, अगं भक्ते, काल मला सांगत होती लवकर उठ आणि अजून स्वतः झोपलीये का? उठ लवकर, आवर, आपल्याला गावदेवीच्या मंदिरात जायचंय ना. पण भक्ती गाढ झोपलेली असते, ती बेशुद्ध असते. कृष्णा तिला गदागदा हलवून उठवण्याचा प्रयत्न करते, पण भक्ती काही उठत नाही. तेवढ्यात बाळजाबाई तिथे येते. बाळजाबाईला ती विचारते, काय झालं कृष्णे? तेव्हा भक्ती म्हणते, पहा ना बाळजाबाई, ही भक्ती अजून झोपली आहे, मग गावदेवीच्या मंदिरात कसं जायचं? तर बाळजाबाई म्हणते, अगं झोपू दे भक्तीला, तिने रात्री खूप काम केलं असेल ना, म्हणून थकून झोपली असेल, पण आता तुझ्या नादाला नको लागू, तू आवर आणि जा लवकर गावदेवीच्या मंदिरात, नाहीतर पूजेचा मुहूर्त टळून जायचं. कृष्णाचा नाईलाज होतो आणि ती भक्तीच्या रूमच्या बाहेर पडते. तर इकडे मैनावती बाळजाबाईकडे येते आणि बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई आता लवकरच तुमच्या घराचं गोकुळ होणार आहे.
बाळजाबाईला काहीच समजत नाही. बाळजाबाई म्हणते, तू कोड्यात बोलायचं सोड आणि जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोल. तर मैनावती सांगते, मी कृष्णा आणि दुष्यंतच्या रूममध्ये गेले होते आणि त्या दोघांना मी एकत्र अंघोळ करताना पाहिलं. हे ऐकून तर बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. कृष्णा आणि दुष्यंतने एकत्र आंघोळ केली यावर तिचा विश्वासच बसत नाही. ती म्हणते, हे काय बोलतेस तू? तर मैनावती म्हणते, जे डोळ्यांनी पाहिलंय तेच बोलते आणि मी खरंच बोलते. दुसरीकडे कृष्णा साडी नेसत असते, पण तिला साडीच नेसता येत नाही. आजपर्यंत नेहमी भक्तीने तिला साडी नेसून दिलेली असते. तिला साडीच्या मिऱ्या सुद्धा करता येत नाही आणि नीट पदर सुद्धा घेता येत नाही. ती विचार करून म्हणत असते की काय ग भक्ते, फसवलंस ना मला. रोज माझ्यापेक्षा लवकर उठते आणि आज नशा केल्यासारखी झोपलीये. आता मी काय करू, मला साधी साडीही नेसता येत नाहीये, पदर उलटा की सुलटा तेही कळत नाहीये आणि या मिऱ्या कशा करायच्या ते सुद्धा कळत नाहीये. आधीच तुझ्याकडून साडी नेसायची शिकून घेतली असती तर बरं झालं असतं, पण आता मी काय करू, बाळजाबाई समोर बोलायची हिंमत सुद्धा होणार नाही. आता गावदेवीच्या मंदिरात जायचंय, उशीर सुद्धा होतोय. काय करू, कोणाकडून साडी शिकून घेऊ? तेवढ्यात दुष्यंत तिथे कपडे चेंज करून येतो. कृष्णाची अशी अवस्था पाहून तिने नीट पदर सुद्धा घेतलेला नाहीये, तिला साडी नीट नेसताही आलेली नाहीये, मिऱ्याही करता आलेल्या नाहीयेत. हे पाहून तो हसू लागतो आणि म्हणतो, तुला साडीही नेसता येत नाही का? कृष्णाला खूपच राग येतो आणि ती म्हणते, तुम्हाला धोतर नेसता येतं का? दुष्यंत चिडूनच म्हणतो की ते धोतराचा काय संबंध आहे, साडीचा संबंध आहे. तुला साधी साडी सुद्धा नीट नेसता येत नाही. मी गावातली आहे, मला सगळं काही जमतं आणि गावकडच्या मुलींना साधी साडी सुद्धा नेसता येत नाही का? त्यापेक्षा शहरातल्या मुली बऱ्या, कधी कधी साडी नेसतात पण नेसतात. कृष्णा चिडूनच म्हणते, तुम्हाला काय येतं ना ते मला सांगा, तुम्हाला येते का साडी नेसता? तर दुष्यंत चिडूनच म्हणतो की हो, तुझ्या माहितीसाठी सांगतो, मला खूप चांगली साडी नेसवता येते. कृष्णाला आश्चर्य वाटतं आणि कृष्णा म्हणते, अरे बापरे, तुमच्या शहरातल्या बाप्या लोकांना काही साडी नेसायची सवय असते का? अधूनमधून साडी नेसून पाहता का तुम्ही? दुष्यंत चिडूनच म्हणतो, ए माझी चेष्टा नाही करायची, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? तर कृष्णा म्हणते, आता तुम्हीच म्हंटला ना तुम्हाला साडी नेसवता येते, मग शहरातल्या बाप्या माणसांना कशी साडी नेसवता येते? दुष्यंत म्हणतो, लहानपणी मी माझ्या आईला पाहिले, तिला मदत सुद्धा करायचो मिऱ्या करायला, म्हणून मला हे सगळं काही जमतं.
मी करू शकतो. तर कृष्णा म्हणते मीही करू शकते. तर दुष्यंत म्हणतो पाहूया ना. आणि कृष्णा ही साडी नेसण्याचा प्रयत्न करू लागते. ती मिऱ्या करण्याचा प्रयत्न करू लागते, पण तिला नीट काही जमत नाही. दुष्यंत हा बेडवर बसतो आणि तिची मजा पाहत असतो आणि तो हसत असतो. कृष्णाला ही साडी नेसता येत नाही आणि त्याच्या मिऱ्याही करता येत नाहीत. तर इकडे बाळजाबाई म्हणते हे शक्यच नाहीये, माझा माझ्या दुष्यंतवर खूप विश्वास आहे. त्याने नाईलाजाने कृष्णाशी लग्न केले एक जबाबदारी म्हणून. तो कधीच कृष्णाशी लगट करणार नाही, जवळीक साधणार नाही. तर मैनावती म्हणते बाळजाबाई तुम्ही एक गोष्ट विसरताय, ती कृष्णा एक बाई आहे आणि दुष्यंत बाप्या माणूस, आणि नक्कीच कृष्णानेच त्याला आपल्याकडे ओढलं असेल आणि बाईने ओढल्यानंतर कोणत्याही बाप्या माणूस स्वतःला थांबवू शकत नाही. पण बाळजाबाईला यावर विश्वास नसतो. ती म्हणते मैनावती माझा माझ्या लेकावर पूर्ण विश्वास आहे, तो कधीच त्या पोरीच्या मोहाला बळी पडणार नाही आणि तिच्याशी जवळीक साधणार नाही. आणि तसंही आता कृष्णाचे या घरात जास्त दिवस नाही उरले. आज धनत्रयोदशीच्या दिवशी मी असा काही डाव आखलाय की त्या येडीला माहिती नाहीये की तिच्यासोबत आज काय होणार आहे आणि गावामध्ये किती मोठा गोंधळ होणार आहे. असा विचार करून बाळजाबाई तर खूपच खुश होते. तर इकडे कृष्णाला काही साडी नीट नेसता येत नाही. ती दुष्यंतकडे मदतीच्या नजरेने पाहते. तेव्हा दुष्यंत म्हणतो आता पाहिलंच ना, पडली ना माझी गरज. मी तुला सांगतो साडी कशी नेसायची आणि मिऱ्या कशा काढायच्या, असं म्हणून तो कृष्णाला इन्स्ट्रक्शन देऊ लागतो. साडी कशी नेसायची, मिऱ्या कशा घ्यायच्या हे सांगू लागतो. पण कृष्णाला तेही नीट जमत नाही. दुष्यंत चिडूनच म्हणतो तुला एवढं नीट सांगतोय मी, ते सुद्धा तुला जमत नाही का? काय खरं आहे तुझं? तर कृष्णा म्हणते तुम्हालाच नीट सांगता येत नाहीये, यात माझी काही चूक नाहीये. साडी कशी नेसायची हे तुम्हाला जमतं, पण नीट सांगता तर येत नाही ना. कृष्णा असं म्हटल्यावरती दुष्यंत चिडूनच म्हणतो वा रे वा, एकतर मी तुला मदत करतोय, मिऱ्या कशा करायच्या ते सांगतोय आणि तू उलट मलाच बोलतीये. जाऊ दे, मी तुला मदतच करत नाही. त्यामुळे कृष्णाचा नाईलाज होतो. तर इकडे बाळजाबाईने ठरवलेलं असतं की आज कृष्णासोबत असं काहीतरी होणार ज्यामुळे कृष्णाची गावातून धिंड काढली जाईल. सगळे गावकरी तिला नावं ठेवतील आणि आपल्या वाड्यातून तिला हाकलवून लावतील. म्हणजे आजपर्यंत त्या कृष्णाने गावकऱ्यांसाठी एवढं काय काय केलंय. गावातील प्रत्येक अडलेल्या जनावराला त्याच्या मालकाला मदत केली, स्वतःच्या हातातील काम सोडून ती गावकऱ्यांसाठी धावून गेलीय. त्याच कृष्णाबद्दल आता गावकरी असं करतील. म्हणजेच बाळजाबाईने एखादा जबरदस्त प्लॅन बनवलाय.
ज्यामुळे संपूर्ण गावकरी हे कृष्णाच्या विरोधात जातील आणि कृष्णावर आरोप लावतील. तिने जे काही केलंय ती चूक नाहीये तर खूप मोठा गुन्हा आहे. तर इकडे दुष्यंत कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण कृष्णाला नीट साडीच नेसता येत नाही. दुष्यंत चिडतो तर कृष्णा सुद्धा चिडूनच म्हणते, ओ बुंगाट पाहुणं, एकतर तुम्हाला नीट सांगता येत नाहीये आणि वरतून माझ्यावरच ओरडताय. तर दुष्यंत चिडूनच म्हणतो, हे माझं स्किल आहे, स्किल, मला काहीच बोलायचं नाही. कृष्णाला स्किल म्हणजे काय ते समजत नाही. दुष्यंत म्हणतो, स्किल म्हणजे कसब, जसं तुला नांगर चालवता येतं ना तशी मला चांगली साडी नेसवता येते, पण तुला नेसता येत नाहीये म्हणून तुला जमत नाहीये. कृष्णा म्हणते, तुम्हाला नीट सांगता येत नाहीये. दुष्यंत चिडतो आणि चक्क कृष्णाची साडी आपल्या हातात घेतो आणि तो चिडूनच म्हणतो की थांब, मी तुला साडी नेसून दाखवतो. कृष्णा दुष्यंतकडे एकटक पाहतच राहते. दुष्यंत सुद्धा कृष्णाकडे चोर नजरेने पाहत असतो, पण कृष्णा मात्र त्याच्याकडे एकटक पाहत असते आणि स्माइल करत असते. दुष्यंत साडीच्या मिऱ्या करतो आणि कृष्णाच्या हातात देत म्हणतो, ही घे सेफ्टी पिन, इथे सेफ्टी पिन लाव आणि मग ते कमरेला खोच. जेव्हा कृष्णा कमरेत मिऱ्या खोचत असते तेव्हा दुष्यंत हा दुसरीकडे पाहतो, त्यामुळे कृष्णाला आणखीनच जास्त बरं वाटतं. तर इकडे गावामधली एक मावशी बंब्याला भेटते. तेव्हा बंब्या तिला विचारतो, मावशी एवढ्या पहाटे मला काय शोधतीयस? तर ही मावशी म्हणते, अरे तुला काय सांगू, त्या रम्याची ही बकरी आहे ना ती आडली आहे आणि तिला खूप त्रास होतोय. मी त्या कृष्णाला बोलवायला चालले होते, पण कृष्णाला तूच बोलू शकतो म्हणून तुला शोधत होते. तेव्हा बंब्या म्हणतो, पण बकरी कशी काय अडली? तर ती मावशी म्हणते, अरे तिला खूप त्रास होतोय, जर वेळेवर इलाज नाही झाला ना तर तिच्या जीवाला धोका आहे. आणि आज धनत्रयोदशी आहे, दिवाळीच्या दिवशी बकरीचं काही झालं ना त्यांच्या कुटुंबावर शोक कळा येईल आणि यावेळेस तूच कृष्णाला बोलवू शकतो. त्यावेळेस बंब्या म्हणतो, ते कसं शक्य आहे, एवढ्या पहाटे पहाटे बाळजाबाईच्या वाड्यावर जाणं म्हणजे काही खरं नाही, मला नाही जमायचं. त्या मावशी बंब्याला खूप विनंती करत असतात, त्यामुळे बंब्याचा नाईलाज होतो आणि बंब्या कृष्णाला बोलवण्यासाठी बाळजाबाईच्या वाड्यावर जायला निघतो. तर इकडे कृष्णा आपल्या मिऱ्या कमरेला खोचते आणि त्यानंतर दुष्यंत तिला म्हणतो, झालं का? तर कृष्णाने हा पदर सुद्धा चुकीचा घेतलेला असतो, त्यामुळे दुष्यंत हा कृष्णाचा पदरही व्यवस्थित करून देतो. संपूर्ण साडी नेसून झाल्यावर कृष्णा ही आरशात पाहते, तेव्हा दुष्यंतने कृष्णाला खूपच सुंदर साडी नेसून दिलेली असते.
ती दुष्यंतला म्हणते, खरंच तुमचं ते स्किल की काय खरंच खूप भारी आहे, thank you. तेव्हा मेन्शन not असं दुष्यंत म्हणतो आणि तो कृष्णाला म्हणतो, आता लवकर जा, तुला गावदेवीच्या मंदिरात जायचंय ना. कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात जायला तयार होते. ती दुष्यंतला थांबवते आणि त्याच्या पाया पडते. दुष्यंतला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, पाया कशाला पडलीस? कृष्णा म्हणते, आपल्या लग्नानंतरचा हा पहिला दिवाळी सण आहे ना, मग नवऱ्याच्या पाया पडायच्या असतात. तर दुष्यंत म्हणतो की ठीक आहे. तर कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात जायला निघते.